नमस्कार मित्रांनो, Vastu Vision या प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत होत आहे. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे डोंबिवली स्टेशनपासून फक्त 15 मिनिटाच्या वॉकेबल डिस्टन्सवर प्रॉपर्टी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, लोकेशनसुद्धा प्राईम आहे आणि फ्लॅटसुद्धा प्रीमियम आहे. एका फ्लोअरला 6 फ्लॅट अवेलेबल आहेत आणि पर फ्लोअर 2 लिफ्ट असणार आहे. मित्रांनो, आपण पाहताय प्रीमियम 2 BHK. यामध्ये तुम्हाला 1 BHK सुद्धा आपल्याकडे अवेलेबल असणार आहे. आपण पाहताय डोअरपासूनच सुरुवात करूया. डोअर सुद्धा प्रीमियम दिलेला आहे. बिल्डर आहे पनवेलचा, न्यू मुंबईमध्ये त्यांनी पूर्ण काम केलेलं आहे. मित्रांनो, आपण पाहताय लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूम आहे आपला 14 बाय 10चा सुंदर असा लिव्हिंग रूम आहे. यामध्ये तुम्हाला सिलिंग सुद्धा करून मिळणार आहे. टाईल्स आहेत आपल्या 3 बाय 5च्या आणि समोरच आहे रनिंग बाल्कनी आणि विंडो सुद्धा साऊंड प्रूफ विंडो दिलेला आहे. आपण पाहताय रनिंग बाल्कनी, 3 फीटची बाल्कनी आहे. पुन्हा एकदा आपण लिव्हिंग रूम पाहू शकता. 14 बाय 10चा लिव्हिंग रूम आहे. 10 फीटची हाईट आहे. फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत एवढे फ्लॅट पाहिलेत, यामध्ये प्रीमियम लुक असलेला फ्लॅट आहे हा. खूप सुंदर फ्लॅट आहे. मित्रांनो, आपण पाहताय डायनिंग स्पेस, 5 बाय 11चा डायनिंग स्पेस आहे. पुन्हा एकदा आपण लिव्हिंग रूम पाहू शकता. आपण पाहताय किचन, व्हिडिओ डोअर सुद्धा आपल्याला मिळणार आहे. आपण पाहताय dual platform kitchen, full tiles wall दिलेला आहे. किचनची साईज आहे 8 बाय 7. सुंदर असं किचन आहे. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण पाहताय बाल्कनी, फ्रीजसाठी स्पेस दिलेला आहे. लिग्राटचे मित्रांनो, आपण वळूयात फर्स्ट बेडरूमकडे. 10 बाय 10चा बेडरूम आहे. बेडरूममध्ये सुद्धा सिलिंग मिळणार आहे. समोरच आहे बाल्कनी. 2.5 फीटची बाल्कनी दिलेली आहे. बाल्कनी सुद्धा आपण पाहूयात. एल शेपमध्ये बाल्कनी दिलेली आहे. यामध्ये तुम्हाला साऊंड प्रूफ विंडो मिळणार आहे. पुन्हा एकदा आपण बेडरूम पाहू शकता. मित्रांनो, आपण पाहता वॉश बेसिन. वॉश बेसिनचे इथे सुद्धा सुंदर असं टाइल्स करून दिलेलं आहे. म्हणून मी बोललो प्रीमियम फ्लॅट आहे एकदम. डोंबिवली स्टेशनपासून फक्त 15 मिनिटाच्या अंतरावर. एकदा येऊन फक्त व्हिजिट करा, तुम्हाला 100% आवडणार. समोर पाहताय आपण टॉयलेट, कॉमन टॉयलेट दिले आहे. हा सुद्धा खूप सुंदर आहे. प्लंबिंगची फिटिंग दिलेली आहे. आपण पाहताय प्लंबिंगची फिटिंग. टॉयलेटची साईज आहे 6 बाय 3. समोरच आहे ड्राय बाल्कनी. यामध्ये तुम्हाला वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी स्पेस दिलेला आहे. इलेक्ट्रिक आणि वॉटर कनेक्शन सुद्धा दिलेलं आहे. आपण वळूयात मित्रांनो मास्टर बेडरूमकडे. सेकंड बेडरूम 10 बाय 10चा मास्टर बेडरूम आहे. यामध्ये तुम्हाला सिलिंग मिळणार आहे आणि राईट साईडला टॉयलेट दिलेला आहे 3 बाय 6चा. आणि यामध्ये सुद्धा वॉटर टँकसाठी स्पेस दिलेला आहे आणि यामध्ये सुद्धा ड्राय बाल्कनी दिलेली आहे. मित्रांनो, 1 BHK carpet आहे 463 आणि प्राइस असणार आहे 67.67 प्लस टॅक्सेस. आणि 2 BHKचा कार्पेट आहे 660 आणि प्राइस असणार आहे 90 लाख .70 हजार.
ऑल इन्क्लुझिव्ह प्राईज आहे. जर प्रोजेक्टला व्हिजिट करायचे असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.